मंडळाचे पैसे आहेत आपल्याकडे.
Hi guys, welcome back to your channel. आम्ही आज काय बनवतोय?
हाय गाईस,
मॅगी. ही बघा मॅगीची मॅगी.
मॅगीचा इष्टू
हऱ्यावरती बघ, हाय कर.
फुके आहे, यो फुके आहे,
आमचा हऱ्या खूप कष्ट घेतोय.
फुक्या मॅन तो फुकून वाला
आणि हा ज्याचा के पी ब्लॉगर चॅनल आहे,
K P vlogger.
K P vlogger. Be healthy. आम्ही मॅगी खातो. कुठली मॅगी? रात्रीचे किती वाजलेत? बारा सतरा. आणि हे बघा, हे दो-
यो यो गाइस, यो यो
हा आमचा बुवा आहे. आणि हे बघा, क्वार्टर घेऊन आला एक. हा बघा, हा बघा, हे बघा, क्वार्टर घेऊन आलाय. आम्ही आज हे बघा, हे बघा, हे बघा, हा आमचा बुवा बुवा आहे.
गाइस, यो यो गाइस, अभी तेल लगा.
आणि हा बघा, हा पोतो फाड्या. हा बघा, हा बघा, हा आमचा बारावीला आहे. हवल्या हवल्या बारावीला आहेस ना? हा. बी हेल्दी तेल.
उद्या सकाळी लवकर उठायचे, शाळेत जायचे.
आणि हा बघा आमचा फॅमिली.
नको जाऊ बाबू, देवा देवा.
हे बघा, हे बघा.
अरे अरे
ये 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 यो यो
प्लास्टिक आणा रे इकडं वगैरे. अरे या.
यो लो यो लो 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 यो यो यो.
जो धुतला
चांगली मॅगी.
काय
काय पडलं?
कांदा काढतो ना.
नाही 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 नाही, सर्वा
मिर्ची लगा चटचपा.
नको.
अरे सर्वा टाक वर ना ठेव. अरे तुझ्या आईची काली
ये ब्लॉगिंग ब्लॉगिंग
टाकू का?
टाक.
काली कुठे ठेवते? अरे
बस्ती बस्ती आतली मॅगी झाली.
आज में बस्ती हो ए इधर का कांदा किसने उछाला भाई?
का मसाला भात करते काय?
समजलं समजलं, भोजपुरी आहे.
कमरिया कमरिया लोग.
हॅलो गौऱ्या, गौऱ्या, हॅलो गौऱ्या, हॅलो
आपल्याला कोणते भोजपुरी वाला माहिती नाही,
ए, ए,
गौऱ्या, हॅलो.
डायरेक्ट बोलतो ते कमरिया लोग.
गौऱ्या, गौऱ्या, हॅलो.
अभी
अभी हमारा पानी वाला मैगी तैयार होगा, पानी वाला.
यार काठी धुवून आणा नाही हिच्या नाव ना. बघा तुमनं तिथे केला की आपण शिकू.
Yes sir, yes sir.
Absent.
यहाँ पे हमारी मैगी मैगी मी देऊन टाका त्याला.
मसाला भात तयार झालेला आहे.
पाणी भरून आणा ना टाकून.
काय काय बनवलंय
ए आला आम्ही केले आता तुम्ही जा.
हे? काय बनवलंय काय?
चला
जा, पाणी भरून आण.
खिचडी भात.
इथं मसाले भात,
खिचडी भात आहे का चहा आहे काय?
खिचडी भात,
ए, चहाला उकळी आले.
चायसाठी ग्लास आहेत पण.
बरोबर बरोबर अशीच ठेवा तिला हवेवरती.
मॅगी, नुसती मॅगी ना, मॅगी कालवण,
मॅगी घाल.
मॅगी बघून पोराच्या तोंडाला पाणी सुटलं.
ए मॅगी घालून दे, मॅगी घालून, मॅगी घालून.
हे बाय.
पिवळी
डन डन.
वास मारते. इथे आमच्याकडे चमचा नसल्यामुळे आम्हाला याचा वापर करावा लागतो. चमचा नसल्यामुळे
या.
हे पाहिजे का?
ना.
हे आम्ही प्रेझेंट.
नेमकं पाणी किती लावलं मी.
हे आम्ही आज होतो.
इथे आमच्याकडे चमचा नसल्यामुळे आम्हाला कशा कशाचा वापर करावा लागतो.
घशाचा.
कशा कशाचा?
जुगाड जुगाड बोलते पब्लिक.
घशाचा म्हणतोय.
बरोबर आहेत का प्लेट?
अरे कसली पण नाही.
ए, शी.
अरे गार वाहू द्या, गरम गरम कुणी खाऊ नका.
मी टोपच करतो.
आईला मला नुसतं पाणी पाणी दिले.
होय,
ते बघ. अरे बा, अरे असं खायचं.
ते आम्ही खायचो बघ आपला.
ओ ओ. दाखव.
पाया पडतो.
वदनी घेता नाम घ्या श्रीहरीचे, पूर्ण ब्रह्म होता नाम घ्या श्रीहरी.
त्यांनी वाढवले
ए, पुंडलिक देव देव
हर हर महादेव.
अरे अरे अरे,
देवा पा मामा देवा.
Yummy yummy.
Cheese Maggi.
Taste काय?
पाणी आहे.
वरती वरती. मॅगी कालवण येते.
भाताला.
नाही, मॅगी कालवण आहे.
हे खरं गो पापाला झोपा लय मजा आली.
लय मजा आली. बोलतोय, अख्खं पावामध्ये पाणी भरून टाकलं असतं.
यात फक्त कांदा भारी लागतो.
सोबत काय? अरे थांब, सूर्य आहे मेन. सूर्य नाही. अरे माझे उष्टे.
तो गाईस.
तुझी आई. बरं लवकर बोलला. पण मीठ नाही रे.
कुत्र्या अर्धा ना, कुत्र्या अर्धा असं.
खतरनाक खतरनाक. कालवण आहे, मॅगी कालवण आहे, मॅगी कालवण.
आता शेवटला राहिला तुम्ही टोप घासा तुम्ही आता.
हे असंभव आहे बाई, हे असंभव आहे.
टोप घासा रे.
अरे.